महाराष्ट्राचा अभिमान, maharashtradinman.
आपल्या देशात धर्माच्या नावाखाली लोकांचं शोषण करणाऱ्या बुवा, बडे बुवांची संख्या काही कमी नाही. आसाराम, ram rahim ही त्यातलीच मोठी धिंड. राजकीय पाठिंबा तर कधी जमवलेल्या प्रचंड मायेच्या जोरावर ही ढोंगी साधू मंडळी महिलांच्या लैंगिक शोषणापासून लोकांना चुकीचा संदेश देण्यापर्यंतची पाप करतात. पण तरीही आपल्या देशातली जनता अशा नीच मानसिकतेच्या लोकांवर आंधळा विश्वास टाकायचं काही सोडत नाही. मी आज याच विषयावर बोलतोय कारण डेरा सच्चा सौदाचा असाच एक बाबा नुकताच पॅरोलवरून जेलमधून सुटलेला आहे. बाबा ram rahim हे नाव आपण ऐकलं असेल. आज पाहूया याच बाबाची A to Z story. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे maharashtradinman. dera sachhca sauda आणि बाबा ram rahim ही नावं आपण ऐकली असतीलच. हाच ram rahim आता 21 दिवसांच्या पॅरोलवर बाहेर आलेला आहे. हरियाणातील रोहतक येथील सुनारिया तुरुंगात शिक्षा भोगत असलेला dera sachhca sauda प्रमुख गुरमित राम रहीम सिंग याला 21 दिवसांची रजा मंजूर करण्यात आलेली आहे. ram rahim पॅरोल मिळाल्यानंतर तुरुंगातून बाहेर आलाय. तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो सिरसा येथील डेरा मुख्यालयात पोहोचला. यानंतर राम रहीमने लोकांना डेऱ्यात येऊ नये असं आवाहन केलं. बाबा राम रहीमला त्याच्या शिष्यावर केलेल्या लैंगिक अत्याचारासाठी 20 वर्षांची शिक्षा ठोठावली आहे. एका पत्रकाराच्या हत्येचा आरोपही सिद्ध झाल्यामुळे दोन्ही गुन्ह्यांची शिक्षा सध्या गुरमित राम रहीम भोगत आहे. 29 एप्रिल हा डेरा सच्चा सौदाचा स्थापना दिवस आहे. याच निमित्तानं इथं अनेक मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच गुरमीत राम रहीमने सिरसा येथे राहण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मिळालेली आहे. ram rahim यानं डेरा सच्चा सौदा स्थापना दिनानिमित्त भक्तांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. यापूर्वी राम रहीमला 20 दिवसांचा पॅरोल मिळाला होता. हरियाणा विधानसभा निवडणुकीपूर्वीही त्याला पॅरोल मिळाला होता आणि तो बाहेर होता. योगायोगानं काही वर्षांपूर्वी पंजाब, हरियाणा आणि शेजारील राज्यांमध्ये निवडणुकादरम्यान राम रहीमला पॅरोल आणि फर्लो देण्यात आला होता. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये राम रहीमला 21 दिवसांच्या पॅरोलची रजा मंजूर करण्यात आली होती. पंजाब विधानसभा निवडणुकीच्या जेमतेम 2 आठवड्याआधी 7 फेब्रुवारी 2022 रोजी त्याला 3 आठवड्यांची रजा मंजूर करण्यात आली होती. राम रहीमने केलेल्या गुन्ह्याबद्दल पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं ram rahim आणि इतर 4 जणांना 2002 मध्ये पंथाचे माजी व्यवस्थापक रणजित सिंग यांच्या हत्येप्रकरणी धक्कादायक तपासाचा निर्वाळा देत निर्दोष मुक्त केलं होतं. म्हणजे त्या प्रकरणामध्ये ram rahim हा निर्दोष झाला होता. पण हा ram rahim नेमका आहे कोण? याचा ram rahim झाला कसा? डेरा सच्चा सौदाचा प्रमुख हा झाला कसा? याची सुरुवात कशी झाली? चला पाहूया. राजस्थानमधील श्री गंगानगर येथे 15 ऑगस्ट 1967 रोजी गुरमीत सिंगचा जन्म झाला. 1990 मध्ये गुरमीत सिंग उर्फ गुरमित राम रहीम इन्सान डेरा सच्चा सौदाचा प्रमुख झाला. dera sachhca sauda हे पंजाब हरियाणा भागातील एक मोठं प्रस्थ आहे. शाह मस्ताना यांनी 1948 मध्ये हा डेरा स्थापन केला. देशभरात सध्या 50हून अधिक आश्रम या डेऱ्यातर्फे सांभाळले जातात. लाखो अनुयायी या डेराशी संबंधित आहेत.
डेराचं प्रमुख काम हे सामाजिक कार्य, रक्तदान आणि गरिबांसाठी मदत गोळा करणं असं असलं तरी गुरमित राम रहीम सिंग डेरा प्रमुख झाल्यावर या डेराला वेगळंच वलय प्राप्त झालं. बाबा राम रहीमनं काही चित्रपटातही भूमिका केल्या होत्या. त्याच्या अभिनयाची आणि डान्सची कित्येकांनी टर सुद्धा उडवली होती. डेरा सच्चा सौदातर्फे मोठ्या प्रमाणावर समाजकार्य केलं जातं. सिरसा येथील आश्रमातील रुग्णालयात स्वस्तात उपचार केले जातात. पण डेरा प्रमुख झाल्यापासून राम रहीमचा रंगच बदलला आणि त्याची कारकीर्द वादग्रस्त ठरली. 1998 मध्ये बेगू गावात एक मुलगा डेराच्या जीप खाली आला. ही घटना स्थानिक वर्तमानपत्रात छापून आली. डेराच्या समर्थकांनी त्या वर्तमानपत्राच्या कार्यालयात जाऊनच गोंधळ घातला. त्यानंतर डेरातर्फे माफी सुद्धा मागण्यात आली. राम रहीम डेरा प्रमुख झाल्यानंतर हा पहिला विवाद होता आणि यानंतर राम रहीमनं वादाची मालिकाच सुरू केली. 2002 मध्ये आश्रमात वास्तव्यास असणाऱ्या एका साध्वीनं तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी तसंच पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांना एक चिठ्ठी लिहिली. गुरमित राम रहीम याच्यावर लैंगिक शोषणाचा गंभीर आरोप त्या चिठ्ठीमध्ये करण्यात आला होता. या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडे सोपवण्यात आली होती. त्याच वर्षी स्थानिक पत्रकार रामचंद्र छत्रपती यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. त्यात त्यांचा मृत्यू झाला. छत्रपती हे डेरातील अनागोंदीवर सातत्याने लिहित होते आणि गुरमीत राम रहीमच्या मनमानी आणि संशयास्पद वर्तनावर वारंवार प्रश्न उपस्थित करत होते. गुरमीत राम रहीमने छत्रपती आणि डेराचे प्रबंधक रणजित सिंग यांची सुद्धा हत्या केल्याचा आरोप त्याच वेळी त्याच्यावर ठोठावण्यात आला होता. थोडक्यात अत्यंत वादग्रस्त अशी प्रकरणं राम रहीम सोबत जोडली गेली आणि मग त्याच्या मागं तपास यंत्रणांचा ससेमिरा लागला. 2007 मध्ये सलावतपुरा येथे राम रहीमने शिखांचे सर्वोच्च धर्मगुरू गुरु गोविंद सिंग यांच्या वेशभूषेतच छायाचित्र काढले. त्याच्या विरोधात बठिंडामध्ये राम रहीमचा पुतळा जाळण्यात आला. त्यावेळी तिथं मोठी दंगल सुद्धा झाली, कारण पुतळा जाळणाऱ्या शीख धर्मियांवर डेरा प्रेमींनी हल्ला केला. त्यानंतर संपूर्ण उत्तर भारतात हिंसेच्या अनेक घटना घडल्या होत्या. शीख धर्मीय विरुद्ध डेरा प्रेमी यांच्यात ठिकठिकाणी चकमकी उडाल्या. यात एका शीख युवकाचा मृत्यू झाला. त्यावेळी डेरा प्रमुख राम रहीमला पंजाबात जाण्यास बंदी सुद्धा घालण्यात आली होती. त्यानंतर त्याच वर्षी सिरसा येथील एका गावात बंदी असतानाही डेरा सच्चा सौदानं दीक्षा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमात डेरा प्रमुख म्हणून गुरमीत राम रहीमला सहभागी होण्यासाठी आमंत्रण दिलं होतं आणि जेव्हा तो पोहोचला तेव्हा मात्र दोन्ही बाजूंनी दगडफेकीला सुरुवात झाली आणि त्याला कार्यक्रम सोडून पळून जावं लागलं. 2007 पासून तीन वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये डेरा सच्चा सौदानं न्यायालयीन यंत्रणेवर दबाव आणण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. 2010 मध्ये डेराचे पूर्वीचे प्रमुख रामकुमार बिश्नोई यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल करत माजी व्यवस्थापक फकीरचंदच्या गायब होण्याची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली. बिश्नोईचा आरोप होता की डेरा प्रमुखाच्या आदेशानंच फकीरचंदची हत्या करण्यात आलेली आहे. सीबीआय या प्रकरणात पुरावे गोळा करू शकल्यानं क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला. हे प्रकरण सध्या उच्च न्यायालयामध्ये आहे.
gurmit ram rahim यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की अनेक युवक हे भारतासाठी पदकं आणत आहेत. विजेंद्र सिंगनं देशाचं ऑलिम्पिकमध्ये नाव मोठं केलं, विराट कोहलीनं देखील केलं. ते आमचेच अनुयायी आहेत. आमच्याकडे ते कसे आले, त्यांनी आमच्याकडून कशी दीक्षा घेतली, याचे व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत. आता ही मुलं देशाचं नाव मोठे करत आहेत, असं म्हणत राम रहीमनं आपला उदो उदो केला होता. फतेहाबाद जिल्ह्यातील टोहाना येथील रहिवासी आणि डेराचे पूर्व साधू हंसराज चौहान यांनी जुलै 2012 मध्ये उच्च न्यायालयात याचिका दाखल करीत डेरातील 400 साधूंची बळजबरीनं नसबंदी करण्यात आल्याचा आरोप डेरा सच्चा प्रमुखांवर केला होता, म्हणजे राम रहीमवर केला होता. न्यायालयासमोर 166 साधूंच्या नावासहित विवरण सादर करण्यात आलं होतं. हे प्रकरणही सध्या सुनावणीसाठी आहे. ram rahim 21 दिवसांच्या पॅरोलवर बाहेर आला आणि पुन्हा एकदा या देशात अशा बाबांचं करायचं काय हा प्रश्न नव्यानंच समोर आला. आपल्या देशात लोकांच्या भोळ्या बाबड्या श्रद्धेचा गैरफायदा घेत शोषण केलं जातं. कधी थांबणार हे सगळं माहीत नाही, पण लोकांनी आता तरी शहाणं होऊन डोळसपणे अशा गोष्टींकडे पाहावं एवढंच सांगतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा तुमच्या कमेंटमधून आणि पाहत राहा maharashtra dinman.